मिरज तहसीलदार कार्यालयाच्या आवारात पारधी महिला कुटुंबाचे पुनर्वसनाच्या मागणीसाठी बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू. पारधी समाजाचे संपूर्ण पुनर्वसन करण्यात जिल्हा व तालुका महसूल प्रशासनाला अपयश आले असल्याने त्या निषेधार्थ मिरज तालुक्यातील पारधी समाजातील बाशी नागेश पवार ही पारधी महिला आपल्या संपूर्ण कुटुंबासमवेत मिरज येथील तहसीलदार कार्यालयात ठिय्या आंदोलनास बसली आहे. बाशी नागेश पवार या पारधी महिलेच्या कुटुंबाच्या संपूर्ण पुनर्वसनाचा आदेश तत्कालीन मिरजेचे तहसीलदार शरद पाटील यांनी सन 2017मध्ये दिला होता. या कुटुंबासाठी तहसीलदारांनी तालुक्यातील बुधगाव हे गाव निश्चित करून दिले होते. तथापि गेली 8 वर्ष या गावात बाशी नागेश पवार या पारधी महिला कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात आलेले नाही. बुधगाव ग्रामपंचायतीने बाशी नागेश पवार या पारधी कुटुंबाचे पुनर्वसन करण्यास नकार दिल्याने हे कुटुंब दारोदार भटकंती करत असून मिरजेच्या तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ यांनी मिरज तालुक्यातील महाराष्ट्र शासनाच्या मालकीची गावठाणमधील अथवा मुलकी पडमधील 2 गुंठे जमीन घरकुलासाठी द्यावी अशी मागणी करत सदर पारधी महिला ही आपल्या कुटुंबासमवेत तहसीलदार कार्यालयामध्ये बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसली आहे. तर नागेश पवार यांच्या 2 मुली मिरज तहसीलदार कार्यालयातून कॉलेजला ये जा करत आहेत. मग कॉलेज संपल्यावर परत तहसील ऑफिसमध्ये आंदोलनाला बसत आहेत.
नागेश पवार, मी इयत्ता 12वीला आहे. माझ्या गावाचं नाव लक्ष्मीनगर नरवाड. आम्ही जमीन मुदत आंदोलनसाठी मागणी करत आहोत. जोपर्यंत आम्हाला जमीन भेटत नाही, आम्ही तहसीलदारमधूनच कॉलेजमध्ये जाणार आणि कॉलेज सुटल्यावर तहसीलदारमध्येच आम्ही राहणार आहोत. आम्हाला लवकरच लवकर न्याय मिळून आमची दखल घ्यावी.
नमस्कार, माझे नाव रसिका नागेश पवार. मी 12वी कक्षेत शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव श्रीमती राजमती नेमगोंडा पाटील. मी लक्ष्मीनगर या गावात राहत आहे. शरद पवार यांना जागा दिलेली नाही. पण ती तहसीलदार इथे आम्ही आंदोलन करत आहोत. 2 गुंठ मिळावे, 2 गुंठ मिळावे याची आम्ही अपेक्षा करतो. मी नरवाड लक्ष्मीनगर इथून कॉलेजमध्ये येऊन जाऊन करते. मलाही 2-3 तास माझे फक्त प्रवासमध्ये जातात. माझी अशी माझी विनंती आहे की आम्हाला जागा द्यावी व आमचे काम पूर्ण करावे. इथून तहसीलदार इथून आम्ही इथून कॉलेजला येऊन जाऊन करणार आहोत.